पुण्यातील शेवाळवाडी, मांजरी, केशवनगर आणि 17.5 परिसरातील मनपा शाळांमध्ये वाढत्या सुरक्षा समस्यांवर तोडगा काढण्यासाठी भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे आणि माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांच्या मागणीला अखेर सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे. तर 18 ऑक्टोबर रोजी मनपा आयुक्त नवल किशोर राम यांनी परिसराचा दौरा करून प्रत्यक्ष पाहणी केलेली होती. यावेळी शाळांमध्ये सुरक्षा अभाव, मूलभूत सुविधांची कमतरता आणि विद्यार्थ्यांच्या असुरक्षिततेविषयी राहुल शेवाळे यांनी सविस्तर अशी माहिती दिली आहे. तर या मागणीची तात्काळ दखल घेत मनपा प्रशासनानं फक्त एका महिन्यात 7 सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्याचे आदेश दिले आहेत. तर आजपासून शेवाळवाडी, 17.5 नळी, केशवनगर, अनाजी वस्ती, गोपाळ वस्ती, गोपाळपट्टी आणि मांजरी बुद्रुक या शाळांमध्ये सुरक्षा रक्षक कार्यरत झाले आहेत. स्वतः शाळांची पाहणी करताना शेवाळे यांनी शाळांतील जीर्ण अवस्था, सुरक्षेचा अभाव आणि स्वच्छतेतील त्रुटींची प्रत्यक्ष नोंद घेतली आहे. तर सर्व समस्या सोडवण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करण्याचं आश्वासन देखील दिलंय. त्यांच्या पुढाकारामुळे झालेल्या या महत्त्वाच्या कामाबद्दल परिसरातील शिक्षक, मुख्याध्यापक आणि पालकांनी मनपा प्रशासनासह राहुल शेवाळे यांचे मनापासून आभार मानले आहेत. तर शाळांवरील सुरक्षा व्यवस्थेच्या बळकटीकरणामुळे विद्यार्थ्यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यामध्ये मोठी पावले उचलली गेली असून प्रशासनाकडून योग्य दिशेने सुरू झालेल्या या उपक्रमाचं सर्वांनी स्वागत केलंय.
माननीय पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्या 18 ऑक्टोबरच्या भेटीनंतर आज मांजरी, शेवाळवाडी, 17.5 आणि केशवनगरच्या या सर्वच भागामध्ये एक आमूलाग्र बदल या ठिकाणी आम्हा सर्वांना पाहायला मिळतोय. मी आज शेवाळवाडीच्या मनपा शाळेमध्ये उभा आहे. या सर्व शाळेंच्यामध्ये जे काही चुकीचे प्रकार मधल्या काळामध्ये घडत होते, शाळेच्या विद्यार्थ्यांची विशेषतः सुरक्षितता त्याच्यामध्ये धोक्यात आली होते. सुट्टीच्या दिवशी या शाळेमध्ये काही गैरप्रकार त्या ठिकाणी होत होते आणि याबाबत सातत्यानं या सर्व शाळांतील शिक्षक असतील किंवा मुख्याध्यापक असतील यांच्या सातत्यानं तक्रारी येत होत्या, काही पालकांच्या तक्रारी होत्या. यानुसार माननीय आयुक्तांच्या या भेटीमध्ये आम्ही हा विषय आयुक्तांच्याकडे मांडला होता आणि मला वाटतं आज एक महिना त्या ठिकाणी त्याला पूर्ण व्हायचा आहे. आज 17 तारीख आहे, 18 तारखेला आयुक्तांनी भेट दिली होती आणि मला सांगायला निश्चित आनंद वाटतोय की माननीय आयुक्तांच्या आदेशामुळं आज या प्रभागातील 6 शाळांच्यामध्ये सुरक्षा रक्षकांची त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. माननीय आयुक्तांचे मी निश्चित या परिसरातील सर्व नागरिक, विद्यार्थी आणि सर्व शिक्षकांच्या वतीनं अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. आज आपल्याला कल्पना आहे की या सर्व शाळांच्यामध्ये हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत असतात. सर्वसामान्य कुटुंबातील हे सर्व लोक नागरिक अतिशय विश्वासानं आपल्या मुलांना या शाळेमध्ये पाठवत असतात. त्या मुलांची सुरक्षितता ही जपणं हे खऱ्या अर्थानं या शिक्षकांचं आणि मनपाचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. मला वाटतं आज आयुक्तांनी या शाळेंच्यामध्ये जे 7 सुरक्षा रक्षक नेमलेले आहेत ते त्यांचं कर्तव्य पूर्णपणे त्या ठिकाणी बजावतील. उर्वरित ज्या शाळा आहेत किंवा स्मशानभूमी आणि टॅक्स ऑफिसेस आहेत, आम्ही जवळजवळ 32 सुरक्षा रक्षकांची याच्यामध्ये मागणी केलेली आहे. या 32 सुरक्षा रक्षकांसोबतच 23 गावांच्यामध्ये सुद्धा ज्या शाळा किंवा स्मशानभूमी आणि टॅक्स ऑफिस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा लवकरच हे सगळे शिपाई किंवा सुरक्षा रक्षक नेमले जातील. मी आज शेवाळवाडी शाळेमध्ये हा सर्व विशेषतः आमचे सुरक्षा विभागाचे रमेश शेलार असतील, काची सर असतील, संजय गायकवाड असतील, विलास दगडे असतील, कैलास दगडे असतील किंवा शिक्षण विभागाचे पाटोळे सर, या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज आम्हाला मनपाच्या वतीनं शेवाळवाडीच्या शाळेला एक सुरक्षा रक्षकाची नेमणूक केलेली आहे. पुढच्या काळामध्ये सुद्धा 3 शिफ्टमध्ये हे सुरक्षा रक्षक मिळतील अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा माननीय आयुक्तांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
माननीय शेवाळे साहेबांबरोबर महापालिका आयुक्तांची आणि आमची सर्व अधिकाऱ्यांची व्हिजिट झाली होती. त्या व्हिजिटमध्ये पाहणी दौऱ्यामध्ये काही समस्या सांगण्यात आलेल्या होत्या. त्यातील शाळेंना सुरक्षा गार्ड पुरवणे आणि स्मशानभूमींना सुरक्षा गार्ड पुरवणे यापैकी 6 शाळेंना आपण सुरक्षा गार्ड आज प्रदान केलेले आहेत. या सुरक्षा गार्डमुळे या ठिकाणी जे काय चोऱ्या माऱ्या आणि जे काय लहान मुलं रस्त्यावर पळत होती, जे काय गेटच्या दारावरती जी काही समस्या निर्माण झाली होती ती निश्चितपणे कमी होणार आहे. यासाठी स्थानिक सभासद आणि या नागरिकांची जी मागणी होती ती मनपाच्या वतीनं माननीय महापालिका आयुक्तांच्या मान्यतेप्रमाणे या ठिकाणी आज सुपूर्त करण्यात आलेली आहेत. या शाळेमध्ये आज शेवाळवाडीच्या शाळेमध्ये आलो. या ठिकाणी मला एक आश्चर्याची गोष्ट अशी पाहायला मिळाली की या ठिकाणी एक 50 वर्षापूर्वीचं भेंडीचं झाड आहे आणि पर्यावरणच्या दृष्टीने हे झाड खूप उपयुक्त आहे. हे शाळेमध्ये मी आज पाहिलं, हे झाड सगळ्यात चांगलं आहे. तर अशाच प्रकारे हळूहळू ज्या ज्या ठिकाणी समस्या निर्माण होईल त्या ठिकाणी जसे जसा सेवक वर्गाचा स्टाफ उपलब्ध होईल, खाजगी सेवक जसे उपलब्ध होतील त्याप्रमाणे नियुक्त्या केल्या जातील. धन्यवाद.
मी अनिता शिवाजी जाधव, मनपा शाळा शेवाळवाडी या शाळेमध्ये उपशिक्षिका या पदावर कार्यरत आहे. आमच्या शाळेला मुख्याध्यापक नसल्यामुळे प्रभारी मुख्याध्यापक म्हणून मी इथे काम करत आहे. आमच्या विभागाचे म्हणजे शेवाळवाडी गावाचे आदरणीय माननीय राहुल शेवाळे सर यांनी आमच्या शाळेला व्हिजिट दिली होती आणि त्यामध्ये आमच्या शाळेतील समस्या त्यांनी जाणून घेतल्या. त्यावेळेस त्यांच्या असे लक्षात आले की आमच्या शाळेला रखवालदाराची अतिशय गरज आहे, कारण त्यांना इथं काही विचित्र प्रकार दिसले, पुन्हा आजूबाजूच्या लोकांचा काय होणारा त्रास त्यांना दिसून आला, म्हणून त्यांनी आमची समस्या जाणून घेतली आणि आपलं मोठं जे महानगरपालिका मंडळ आहे त्यांच्याकडं आमच्या समस्याची मांडणी केली आणि त्याच्यामधून आम्हाला आज रखवालदार मॅडम काय नाव, प्रतिभा रोडगे मॅडम यांची आमच्या शाळेमध्ये नियुक्ती झालेली आहे. तरी मी आदरणीय राहुल शेवाळे यांचे आभार मानत आहे. तसेच त्यांनी मांडलेल्या प्रस्तावातून आमची समस्या माननीय आयुक्त यांनीसुद्धा अतिशय त्वरित समजून घेतली आणि लगेचच आम्हाला रखवालदार यांची नेमणूक केलेली आहे. तरी मी माननीय आयुक्त यांचेसुद्धा आमच्या शाळेच्या वतीने तसेच शिक्षक स्टाफ, आमचे प्रभारी मुख्याध्यापक सर्वांकडून आभार मानत आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.